नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. जुनी पेन्शन योजना अंतर्गत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना लागू आहे. अशा योजनेवर केंद्र सरकारकडून विशिष्ट व्याजाची रक्कम दिली जाते. सदर व्याज हे वर्षातून 3 वेळा सुधारित करण्यात येते. या संदर्भात अर्थ मंत्रालयाकडून दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले. सदरच्या परिपत्रकानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी जमा रकमेवर तसेच तत्सम जमा रकमेवर दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सुधारित व्याजदर अदा करण्यास परवानगी देण्यात आली आहे. यानुसार दिनांक 1 जानेवारी 2025 पासून ते दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत भविष्य निर्वाह निधीमधील जमा रकमेवर तसेच तत्सम निधी जमा झालेल्या रकमेवर 7.1% व्याजदराने व्याज लागू राहणार आहे. सन 2022-23मध्ये भविष्य निर्वाह निधीच्या जमा रकमेवर 8.15% सर्वाधिक व्याजदर देण्यात आला होता. तर मागील वर्षात देखील भविष्य निर्वाह निधीचे व्याजदर हे 7.10%च होता. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.